आहे एवढा मोठा आंबा. हे बघ जुगाड काढ.
तिचं स्माईल बघायची. ए थांब थांब. सो गुड मॉर्निंग, सुप्रभात मंडळी, कशा सर्वजण बरे आहात ना? सो स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल the road जर्नीसवरती आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. काल तुम्ही बघितलं मी गावी आलो होतो, जवळजवळ सहा सात तासाचा प्रवास झाला आपला. बस आलो दहा वाजता सकाळी निघालेलो, सा साडेपाच वाजता काहीतरी पोचलो घरी. आल्याच्यानंतर फ्रेश वगैरे झालं, जेवलो आणि झोपलो. त्यानंतर काहीच कामं केली नाही. सो आता उठलो आहे, उठलो आहे तर म्हटलं चला सुरुवात करूया. फ्रेश वगैरे झालो, चाय पितो आहे. घराच्या मागच्या साईडला बसलो आहे. काकीने आता चाय आणून दिले नानीने. सो चला आज गुढीपाडवा आहे. सो नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. आणि पाठीमागे तुम्ही माझं घर बघताय, तर घराची पण टूर देण्या या व्हिडिओमध्ये. आणि आजचा पूर्ण काय दिवसाचा कार्यक्रम असणार आहे तो आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण बघूया. आता वातावरण थंड आहे. कोकणातली एक मस्त गोष्ट आहे की दिवसभर मरणाचं ऊन आहे. जसं जसं सूर्य वरती येत जातो आहे, आठ नऊ दहा नंतर जे ऊन चालू होतं संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत कडक ऊन आहे. पण रात्री भाई जी झोप लागले यार, विचारू नका. म्हणजे असं थंड वाटत होतं, असं का मी एक अरे मस्त टेम्परेचर झालेलं. म्हणजे असं अंगावरती घेतलं नव्हतं, पण अर्ध्या रात्री उठून मला अंगावरती घ्यावं लागलं. सो अशा पद्धतीचं गार पडतं इकडे. सो मस्त बरं वाटलं जरा आज. सो मंडळी चला आता आपलं पूर्ण घर एक्सप्रेस, घर वाडा वगैरे आजूबाजूचा सर्व परिसर मी तुम्हाला दाखवतो कसं काय ते. सो चला मंडळी आता चाय तर पिऊन झाले, मी आता तुम्हाला डायरेक्ट घेऊन जातो आपल्या वाड्याकडे. वरती नाना वरती गेलेत, तो तुम्हाला वाडा दाखवतो गुरांचा कसा असतो ते. आणि त्याच्यानंतर जे काय आजच्या दिवसाचा पूर्ण प्रोग्राम असेल ना तो सर्व प्रोग्राम मी तुम्हाला दाखवायचा पूर्णपणे प्रयत्न करेन. सो व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक share सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला सुरुवात करूया. मित्रांनो हे आपलं पाठी घर आणि आपल्या इकडे वाडा आहे. सो तिथून मस्तपैकी सूर्योदय होते समोरून. काय ना समोर डोंगर असल्यामुळे सूर्योदय थोडा आपल्याकडे लेट दिसायला भेटतो, पूर्ण सूर्योदय बघायला भेटत नाही. आणि हा आपल्या इकडे वरती वाडा आहे. नाना आतमध्ये बघूया आता किती गुरं वगैरे आहेत ते. नाना ना सोडले का? बघा हे गाय आहे ना, एक गाय, गायचं वासरू आणि ही पाडी. आणि इकडे नाना ते आपले वासरू आपलं दूध पिते, त्याला आपलं दूध पिऊन द्याव्या, डिस्टर्ब नको करूया त्यांना. आणि हे बघा इकडे वरती पूर्ण जंगल आहे ह्या साईडला.
बघायचं सर्व वरती तिथं घर आहे खाली, हा इथं आपला वाडा आणि इकडे वरती आहे पूर्ण जंगल. सर्व इकडे आता ओसाड आहे. पलीकडे शेती करायची, आता कोण काय नाही. सो इकडे सर्व ओसाड झालं एकदम. हे वरती जंगल बघा, ज-, जम जमलं तर आपण जंगलात जायचा सुद्धा प्रयत्न करणार आहे. थोडं काम आहे वरती, जर का गुढी वगैरे उभारून टायमात झाली तर मग नानासोबत आपण वरती आतमध्ये जंगलात जाणार आहे. सो जंगलाची पण तुम्हाला सफर घडवून आणतो मी. आणि चलो आता जाऊया खाली वाड्याकडे, आपल्या घराकडे आपल्या, आणि पुढची तयारी करून घ्या. आंघोळ वगैरे करायची आहे, देवपूजा करायची आहे. देवपूजा करून झाल्याच्या नंतर मग गुढी उभी करायची आहे. त्याच्यानंतर मग जे काय प्रोग्राम असेल ते तुम्हाला घराची टूर पण द्यायची आहे. ते म्हणतो मी तुम्हाला थोड्या वेळात देतो, आता लगेच देणार नाही, उजडू द्या चांगलं व्यवस्थित. आणि मग तुम्हाला होम टूर पण दाखवतो, घर दाखवतो, कोकणातली घरं कशी असतात ती. सो सर्व तुम्हाला दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. सो चला. सो आणि मित्रांनो हे जे इकडे तुम्हाला दिसतं ना, तर हे सर्व असंच आहे. आता जसं पाऊस चालू होईल मग तेव्हा इकडे सर्व कारली वगैरे लावली जाते. कारली, दोडकी, इकडे सर्व भाज्या, काकड्या वगैरे सर्व इकडे पिकवल्या जातात, भाज्या वगैरे सर्व इकडे केल्या जातात. आता इथे काहीच नाही आहे, आता हे सर्व असंच ओसाड आहे, कारण इकडे पाण्याची टंचाई आहे ह्या टायमाला उन्हाळ्यामध्ये. आणि आपण खूप आतमधल्या साईडला पडतो, डोंगरावरती आहे, समुद्र आपल्यापासून खूप जवळ आहे, लांब आहे सॉरी. सो इथे एवढं पाण्याचा थोडा त्रास आहे. सो तर ह्या टायमाला कोण इकडे शेती वगैरे काय पीक वगैरे कसलं घेत नाही. सो आता हे असंच पाऊस एकदा चालू झाला की मग इकडे सुरुवात होते. सो चला आता खाली दाखवतो तुम्हाला, घराकडे जाऊया. सो मित्रांनो हे बघा आपली वेनम इथं उभी करून ठेवले. हिची जागा इथे फिक्स आहे, ही आले की इथंच उभी असते. कपडा टाकला, हिला पण धुवायचं वगैरे आहे, पूजा करायची आहे. तो एक नंबर गाडी आहे राव. जेव्हा जेव्हा लॉंग राईडला जातो ना भाई, एक वेगळा एक्सपिरियन्स देते गाडी. सो I am proud, गर्व आहे मला हिमालयन ओन करत असल्याचा. सो हे बघा. सो चला आता जातो घरी, आंघोळ वगैरे करून घेतो. आता फक्त तोंड धुतलं आणि फक्त फिरतोय मी. सो चला आंघोळ वगैरे करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. व्हिडिओ मोठा होणार आहे ते मी ट्राय करेन, तर जास्त मोठा झाला तर दोन पार्टमध्ये करायचा. आणि चला चला मित्रांनो, आता देवपूजा करून झाले. बघताय तुम्ही मला हा सर्व अवतार इकडे गावी आल्यावरतीच असतो आपला. सो देवपूजा करून झाले, आता गुढी उभी करायची तयारी करूया. सो सर्वप्रथम पहिला मानगा धुवून घ्यायचा आहे, आपला बांबू, त्याला मानगा म्हणतात. मानग्यावरती आपण गुढी उभी करतो. त्याच्यानंतर मी इकडे सर्व सामान आणलेलं आहे. पाठ देवाचा, तांदूळ, हळद पिंजर, गणगोल आतमध्ये आहे. बाकी सर्व तांब्या, रांगोळी वगैरे सर्व काही आहे. तिकडे वस्त्र आहेत, हे सर्व घ्यायचे आणि मग आपण गुढी उभी करणार आहोत. बरं मित्रांनो, गुढीची तयारी करायच्या आधी मी तुम्हाला घरी दाखवतो नानी काय करते दाखवतो बघा. नुसती घरी बसून ऑर्डर सोडते. नानी काय करते हे बघा, आज इकडे स्पेशल घावणे चालू आहेत, घावणे बनतायत. आणि मॅडम इकडे बघ, हे नुसती बसून राहते ठोंब्यासारखी. हे बघा, इकडे सगळे घावणे बनले, अर्धे बनलेत, अर्धे थोडे बनतात. इकडे चालू आहे सर्व घावण्यांचं पीठ नानी बनवते. आणि चला आपण गुढ गुढीची तयारी करूया, ठीक आहे ना. आतली कामं किचन नानी सांभाळते, आपण सर्व देवाची कामं करून घेऊ, गुढी उभी करू आणि मग चालू करूया. चला चला मित्रांनो, मानगा बांबू साफ करून झाला आहे, हार होऊन झाला. आता ग्लास सजवूया. काय म्हणतात त्याला, मला काय म्हणतात त्याची आयडिया नाही आहे, पण चला ते सजवून घेऊया. अशा पद्धतीने हे हळद कुंकू आणि आपली देवाची गणगुली लावून झालेली आहे. मला मुंबईमध्ये बरेच जण करतात, मुंबईमध्ये पण प्रत्येकाच्या घरी असतात, प्रत्येकजण आपापल्या घरी गुढी उभी करतो, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. सो आपल्या गावाला आपण अशा पद्धतीने करतो. लहानपणी आम्ही विचारायचो पप्पांना की आपण का नाही करत आहे, आपण का नाही उभी करत, तर पप्पा बोलायचे की आपल्या गावी आपल्या घरी उभी करतात, त्यामुळे आपण इकडे करत नाही. सो तेव्हा आपण विचारत होतो, पण आता हे सर्व आपण उभं करतोय. सो बघा हे सर्व असं तयारी झालेली आहे. आता फक्त हळूहळू आता सर्व एक एक गोष्ट पूर्ण करूया आणि मग आपण गुढी उभी करूया. ठीक आहे, चलो. हे अशी पद्धतीने तयार झाले सर्व. आता आपण वरती तिथे बांबूला बांधून घेऊया. सो तिकडे मी खाली बांबू ठेवला आहे, मग दिसत असेल इथे आपण गुढी उभी करणार आता. तो चला उभी करूया, सुरुवात करूया.
लवकर.
सो मंडळी चला, सर्व देवाची कामं करून झाली आहेत, गुढी उभी झाली, बाकी तिकडे तिकडे देव पूजायचे ते सर्व काय होतं ते सर्व करून झालं आहे. आता चला तुम्हाला फायनल लुक दाखवतो कसा गुढीचा आपल्या. तर मित्रांनो या जेवायला, मरणाचं गरम होते, गरमीचं काय विचारूच नका. किती वाजले आता जवळजवळ दोन अडीच, जवळजवळ दोन वाजले असतील. देवपूजा सर्व करून झाले, आवरलं सर्व, आणि आता जेवायला बसलो आहे.
नाही, साडेबारा.
सो हे बघा, दही, श्रीखंड, पाणी, भेंडी हे सर्व देवाचे निवद आहे. आणि इकडे जिलेबी, आणि इकडे आमची नानी बसले जेवायला. <laughs> हसते.
ॲक्च्युली जिला गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती खाली बसत नाही, खुर्चीवरती बसते. सो चला जेवण संपवून घेतो आणि पुढचा काय प्लॅन आहे ते मी तुम्हाला नंतर कळवतो. बघूया, मोस्टली आता जरा बाहेर जायचा विचार चालू आहे, बघू आता कसं काय होतंय ते. चला जेवण संपवतो आणि नंतर तुमच्याशी भेटतो. Bye bye. So मित्रांनो आता वाजलेत किती वाजले? तीन वाजले, तीन साडेतीन वाजलेत आणि मी आणि बटर आम्ही दोघं निघालो आहे आंबे आणायला, कैऱ्या आणायला. तर कुठं आहे नाही म्हणा, भेटलं तर आपलं नशीब आहे, बघूया. बटर भेटतील ना नेऊन घेऊन जाण्यापुरतं तरी मुंबईला, नाही तर सगळ्या माझ्या पोपट करशील.
हो. नाही नाही.
पक्का ना भाई?
हो.
इकडे एवढं ऊन आहे ना का विचारू नका, हैराण करून सोडलं. खाली गेलो बटर झोपलेला, उठवला बटरला, बटरला म्हटलं भाई चल काहीतरी म्हटलं बघूया कुठं तरी भेटलं तर भेटले. सो आता चाललो आहे आम्ही कैऱ्या बघायला, बघूया थोड्याफार जरी भेटल्या तरी ठीक आहे, नाही तर मग बघू काय रिकाम्यात जावं लागेल, बाकी काही ऑप्शन नाही. बटर काजू पण नाहीत ना कुठं?
नाही.
थोडं शिमक्यात आलो असतो ना एक दहा दिवस आधी तर काजू वगैरे सर्व भेटले असत्या. लोकं काजू भाजून खातात, आमच्याकडे काजूची भाजी बनवली जाते.
नाही
एवढी मोठी लोकं आमच्याकडे सर्व भाजी बनवून खातात. तर ठीक आहे चला जाऊया पहिला. आता वरती कुठे रानात आहेत कैऱ्या, इकडे जवळपास कुठे जवळ नाही आहेत आणि आहेतच नाही म्हणा. सो आम्ही चाललो वरती आमच्या धरणाच्या तिकडे, तिकडे बघू भेटतात का. बटरला एकच काही माहिती आहे, सो तिकडे जातो आता बटर घेऊन. म्हटलं साध्याला म्हटलं गाडी घेऊन जाऊ, लांब जायचं आहे, बोलतं चालत चल.
अरे इथंच गाडी जाणार खाली.
तर चला जाऊया चालत. ते बघा चालता चालता आता आपण आलो आहे आपल्या इकडे होळीकडे. इथे आपल्या वाडीतली होळी पेटवली जाते, हे होळीचं पूर्ण मैदान आहे आणि इथे पालखी नाचवली जाते. जे मी इंस्टाग्रामवर रील टाकली होती बघितली असेल. सो इथे ही पालखी नाचवली जाते आणि हे असं पूर्ण इकडे होलीचं पट आहे, ह्याला होलीचं पट म्हणतात. सो चला आता जातो आम्ही आंब्याकडे, कुठं घेऊन जाते काय माहिती, किती भेटतात ते पहिले बघू, आहेत का ते पहिले बघू, भेटण्यानंतरची गोष्ट आहे. मोठी गोणी तर घेतलेली आहे, थोडीशी जरी आली तरी भरपूर झाली. चलो बघूया.
आंबा काढतोय बाई, राहू दे, नाही निघणार भाई.
झाड कोणाच्या माहिती नाही, नाव घेऊ नको बटर बैला
मंगेश आंबे. नाही ते हो मग चालूच ठेवू. बरं झालं ते.
घे रे काठीसोबत.
हे बघ तिथे हा हा काय हा लहान असला तरी काढा.
किती भेटले? पाच सहा भेटले. झाले चल. अरे घेऊन जाऊ, भुवन आणून दे नंतर.
हे बघ हे आंबा बघ केवढा आहे. लवकर आले पण जो हात पोचत नाही ना. हे आबा इथं आहे. हे हे इकडे हे आबा हे पप्पा मोठा इथे लवकर ये. हे आबा मोठा इकडे लवकर ये. ते बघ दोन मोठं ते बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ. नाही खाली अजून नाही चिकटला.
आहे एवढा मोठा आंबा हो का, तिथल्या आतल्या साईडला तो मी काढतो ते तुला नाही दिसणार. काट काठी अडकव ना त्याला पुढं, अडकला फिरव.
बघितलं का? हा
बघ एवढा आंबा,
बस
आणखीन ते मोठं काढतोय. हा एवढा आंबा मोठा आहे, तो काढलाय. आणि पिशवी अर्धी झालेली आहे त्या आंब्याला.
जाऊ
बघ तशी काय पालखी नाही आता, गप ओरडू नको.
तर थोडेफार भेटले. आता दुसऱ्या आंब्यावर, बाकीचे आंबे ना खूप वरती आहेत, ते येत नाहीत काठीला पण. आणि ते नाना पण झोपलेत, उठले उगाच ते जो <laughs> आंबे जिरायचे नाहीत ते. नाना झोपलेत. म्हटलं जेवढे जवळजवळ काठीला भेटत होते तेवढे आम्ही काढले, बाकीचे आता चाललो वरती आंबे काढायला. बघू आता वरती कुठे आहेत ते. चला आम्ही जातो वरती, आंबे बघून घेतो. बरं बाय the way हे आमचं धरण. बटर चाललंय पुढे. बटर डेमो दे जरा धरणाचं आपल्या. हे बघा हे आपलं धरण आहे, काम चालू आहे, अजून काम पूर्ण झालं नाही आहे. आता तर फक्त चेपा टाकून झालं आहे, जसं जसं काम होईल बघू आता कधी चालू होते ते. तेव्हा तिकडे वरती बघितलं तर तिकडे दगडी टाकून ठेवलेले आहेत, चेपाचं काम चालू आहे. सो येस धरण झालं की मग पाण्याच्या बऱ्यापैकी प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील, मग काही टेन्शन नाही आहे. बघा आता मी चाललो आहे चेपा मारलेला. ॲक्च्युली बरेच वर्ष काम रखडलं होतं, आता काम पुन्हा चालू झालं आहे. सो ओके, आणि खूप टाईम होतं, खूप वर्षापासून धरण तर मान्य झालं होतं, पण काम अखडलं रखडलेलं. सो ते आता चालू आहे काम. सो चला आम्ही जातो आता आंब्यावरती, कैऱ्या काढून घेऊया आणि मग भेटतो तुम्हाला. आता आम्ही पूर्ण आलो रानामध्ये, बघू आता भेटलं पाहिजे त्यात पिशवीवर तरी. ऑर्डर देऊ ना ते बॉन्ड बघ, हे बघ पिकायचं
काढू ना.
काठी आणायला पाहिजे होती आपण साल्या. तू नाही बोलला, गोवा काय बोलले नसतं.
हा फार ना काठी नेले होते, नेलं आंब काढून नेलं.
हे तोडलं ना इकडचं.
हो
मित्रांनो बघा हा जो परिसर आहे ना पूर्ण, हा पूर्ण धरणाचा परिसर आहे. इकडे सर्व पाणी साठणार आहे या साईडला. हा बघा हा तिकडच्या टप्प्याचा खालच्या टप्प्याचं काम सुरू आहे. बाकी ती सर्व घरं जाणार धरणामध्ये. हा पूर्ण धरणाचा हा भाग आहे. आपली वाडी आपली राहिली त्या साईडला, तिकडे खाली आपली घरं आहेत आणि हा पूर्ण आपला धरण आहे. इकडे सर्वकडे पाणी साठणे, सर्व धरणात जाणार आहे. सो चला या बघू आता नशिबात काय आहे, काय असलं तर ठीक, नाही तर काय जायचं आहे घरात पिशवी आलं. चला हे बघ याच्यामध्ये बारीक बारीक वरती आहेत, करवंद पण आहेत ना, कुठं आहेत?
करवंद पण आहेत,
पिकी तर नसतील आता.
पिक्की नाही कच्ची हात
कच्ची कुठं भेटे? कच्ची चटणी करायला मस्त आहे.
आपल्या इथं.
आहेत काय?
हम्म
काय एवढीशीच भेटलेत, अजून बाकी आहेत.
कडक आंबा आणला. काय कडक आंबा
आंबाची साईज बघा, एक नंबर.
पण लोकांच्या मनात येणारा दाखव.
<laughs> ज्याचा आंबा आहे त्याने बघितलं तो शिव्या घालेल पहिल्या, पण बाई ठीक आहे, त्याच्या झाडाला आपल्या व्हिडिओमध्ये घेतलाय. So no hate. Okay बघा पूर्ण झाडा झाड टकली झाले, टकले झाडावरती पानं म्हणून नाही राहिले. हे बघा, आणि हे पूर्ण आपलं जंगल आहे वरती. गरम मरणाच होते, त्यात मी उघडा आहे, कपडे जरी घातले तरी घामाने भिजले असतं ना. हे तर काय अरे देवाने रंग असा दिलाय, त्यात हे ऊन असं. आता आंब्याकडे वरती पोचू, कुठे आंबा काय माहिती नाही, बटर आपला घेऊन चाललाय, मी आपला चाललोय. चला जाऊया वरती. थोडं अजून एक पिशवी भर जरी भेटलं तरी भरपूर झाल्या. मग पुढ बघ पुढचं पुढं बघता येईल.
पिशवीभर घटणार भेटणार,
करवंद पण आपण काढायला जाणार आहे, कुठे करवंद भेटले तर वरच्यावरून जाऊ, बघूया. थोडी चटणी पुरते भेटली तरी ठीक आहे, है ना. चला
पिशवीभर काढणार ते काढणार आणि हातातनं पण घेऊन जाणार.
ते ते जर त्या बी भेटलं ना हातात गुंडाळणार. आई हे धुवून टाक घरी झाल्यावरती, टाकून नाही द्यायचं आपण, धुवून वापरायचं परत, है ना.
अरे या
हे कोणाचे गुरं आहेत दिसतात का नाही आयडिया नाही, धनगरांची कोणाची गुरं आहेत माहिती नाही.
धनगरांची आहेत
एका बरोबर तिघं जण चालले. ही पहिले या साईडला इकडे शेती होती. आता सीन असा आहे की वाडीमध्ये कोण आता पोरं बाळं राहिली नाहीत.
बंदच
हा बटर एकटाच आहे तो वाडीमध्ये आहे, बाकी सर्व मुंबई पुणा जिकडे तिकडे. सो आता ही सर्व शेती पहिली ओसाड पडले. पहिलं इकडे सर्व शेतीची कामं, जेव्हा पब्लिक आम्ही लहान होतो त्या टायमाला पब्लिकच पब्लिक असायची इकडे, शेताची कामं करत, दुपारचा आराम, सकाळ संध्याकाळ शेतात कामं, प्रत्येकाची ही मोठी मोठी शेतं. अजून पण तुम्ही बघू शकता. मगाशी वेळेला पाठी तिकडे एक वाडा होता, इकडे पुढे एक वाडा आहे. सो पहिली भरपूर शेतीवर लोकं करायची. आता कशी वय झाली, पोरं बाळ मुंबई पुण्यात कामाला जायला लागली, मग लोकांनी शेती करणं सोडून दिलं. मग आता ही सर्व जागा अशी सर्व ओसाड पडून आहे, कोण काय इकडे करत नाही. बघा ह्या हा पूर्ण एरिया बघताय ना, हा वरपर्यंत सर्व हा सर्व शेतीचा एरिया आहे. इकडे पण एकेकाळी शेती व्हायची, आता कोण करत नाही. आणि ह्या साईडला इकडे आमच्या वरती गावातली अजून एक वाडी आहे, ते धनगरवाडी म्हणून बोलतो आम्ही, तिकडे ह्या साईडला वरती आहे. सो बाकी हे बघा हे पूर्ण डोंगर. पावसाळ्यामध्ये आलं ना इकडे वातावरण एक नंबर असते राव, बघायला मजा पण तेवढी येते, फिरायला पण बरं वाटतं. आता ऊन पण आहे, सो ठीक आहे. आपल्याला कैऱ्या पाहिजे आपल्याला आजचा दिवस आहे, उद्या आपण निघणार आहे मुंबईला जायला सकाळीच. सो म्हटलं हाय टाईम, तर म्हटलं बटरला म्हटलं बटर चल जाऊन येऊ. अजून तुम्हाला घराची पण टूर द्यायची आहे, सो ते पण आता बघूया.
जंगलात ती काठी हे घे, मला काठी ते हे मोडू दे.
गुढी उतरवायची अजून आणि मग जाऊया. आता हे काठी घेतली आम्ही आणि आम्ही आता चाललो आहे. कुठे आलो जवळ आपण?
तो का आंबा बरं
ठीक आहे, इथं बघा इथं समोर आंबा आहे की हे बघा, बोललो ना शेती बघा इकडे पूर्ण शेती आहे, सर्व शेत होतं इकडे आम्हाला. पण आता कोण काय करायला मागत नाही. सो जरा व्यवस्थित भाई हे भारी टाकलं राव. चला आता आंबे बघूया किती भेटतात ते, जेवढे काय भेटेल ते आपण सर्व घेऊन घराकडे निघूया. थोडी करवंद जमा करू. काजू तर काय भेटत नाहीत, काजू एकदम आता ज्या पहिल्या काजू आलेल्या आहेत त्या सर्व काढल्या, जे भाजी बिजी बनवून खाऊन झालेले. बाकी आता ज्या सेक पाटणी आहेत त्या एकदम अशा कवळ्या काजू आहेत, त्याची जर भाजी पण होणार नाही. सो राहू द्या, आंबे आणि कर कैऱ्या आणि करवंद घेऊ आणि आपण निघून जाऊ. आम्ही जेव्हा लॉकडाऊनमध्ये गावी होतो ना, अनिकेत नवी तुला आठवत असेल, आपण इकडे क्रिकेट खेळायला यायचो. सो आम्हाला इकडे खेळायला अलाउड नव्हतं, गावातली माणसं ओरडायची. आम्ही जेव्हा आठ नऊ जण पोरं वाडीमध्ये थांबलेलो, मुंबई पुण्याची अडकलेलो. सो आम्ही इकडे सर्व क्रिकेट खेळायला यायचो. इकडे पुढे दोन डोंगरांच्या मध्ये ना अशी जागा आहे, शेत आहे तिथे, तिथे आम्ही पिच बनवलेला. तिथे पण आमचं खेळणं बंद केलं. मग आम्ही तिकडे वरती या डोंगराच्या पलीकडे धनगरवाड्यावरती, मग धनगरवाड्यावरती खेळायला जायचो दर दिवशी. हे अर्धा एक तास आम्ही लोक चालत जायचो, खेळायचो, तेवढंच उतरायचो. सो बघा आलोय आंब्याकडे. ठीक आहे, एवढी पण काय बारीक नाही रे, आहे व्यवस्थित आहे. हा बघा मित्रांनो आंबा जवळच आहे. ठीक आहे, बारीक बारीक कैऱ्या आहेत, बट चालते, काम होऊन जाईल. ठीक आहे, तर एवढं घेऊया आणि निघूया. तो बटर नाही घड उतरवला.
डोंगरातनं असं खाली उतरायला लागतंय.
मित्रांनो मेहनत करून एवढे जमा झाले है ना, बस झाले. बघूया अजून जवळपास असतील हाताशी येणारे तर काढू, नाही तर मग राहून दे. बस झाले एवढे हे बऱ्यापैकी.
पहिलं मोठं टाक,
तो पण बघतो कसं लागतो त्या. गोड आहे रे, आंबट नाही एवढा. मसाला लावून खायला एक नंबर आंबा आहे.
एवढी पिशवी भरली.
थोडं बारीक बारीक आहे बट ठीक आहे, उभा आंबा आहे, गोड आहे. मित्रांनो हो झालं काय रे, बघा बर्गर बटरकडे बस झालं एवढ्या द्यायला घेऊन निघाल्या. आणि वर म्हशी बघा इकडे वरती चालल्या. हो तुम्हाला काय ना बरं ना
कुठे एवढा एवढा आंबा आहे झाड झाड आंबा
बघा दादांच्या म्हशी आहेत. हो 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 करायला गेले आता वरती वाड्यात चालल्यात. तिचं स्माईल बघायची. ए थांब थांब पळू नका. हो हो इथलंच काढ. हे बघा या म्हशी घाबरत आहेत. हे ही मस्त स्माईल देते कॅमेराला. या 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 या. हो हो चला जा जाऊया त्यांच्या रस्त्याला, आपण निघूया वरती. तर बघा तिकडे वरती बकऱ्या चरतायत आणि इकडे एक गुर आहेत. हे चाललेत आता वरती वाड्याकडं.
हो कुठं आंबा आहे?
ते बघा वरती सर्व बकऱ्या चाललेत.
या
या या या हा बघा, हा रेडकू आहे. या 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 बगळा बघा बगळा. ए थांब, उडू नको, थांब थांब, उडू नको तरी. अरे पळू नको, कुठं पळते, थांब ना म्हश्या. बघा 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 उडाला. बरं वरती बघू कुठं आहेत त्या. नानाने एक आंबा सांगितली नाही, हे वरून या. नानाने एक आंबा सांगितली नाही, ते बोलतो त्या आंब्यावरती आंबे आहेत. बघू जवळ असतील तर घेऊन जाऊ, नाही तर सोडून देऊ. ठीक आहे चला आता घरी जायचे, घरी जाऊन गुढी उतरवायचे आणि मग जाणार आहे आपण आपल्या नानीच्या घरी जायचं, आपल्या तलवटला. सो बटर आणि आम्ही दोघं जण जाणार आहे. मग तू संध्याकाळी तुम्हाला बघूया, टाईम भेटला तर मी तुम्हाला तुम्हाला घराची टूर पण द्यायची आहे. बटर भाई मोठे होते रे, तुम्हाला घराची टूर पण देतो आणि मग बघूया. अरे तर आंबा आहे पण आंबा ना वरती आहे, काहीतरी काढायचं जुगाड करायला पाहिजे. काहीतरी जुगाड करूया, बघूया. झाला जुगाड तर ठीक आहे, नाही तर जाऊन देऊ. काहीतरी डोकं लावू, दोन मिनटं थांबा जरा. तो आता ना काय जुगाड होत नाही, तर मानगा आहे, मानगा उपटायचा ट्राय करतो. उपटला तर ठीक आहे, आंबे भेटला आपल्याला काढायला. ये
तसाच तिकडे हलव, तिकडे हलव, मोडू नको. एवढा झाला म्हणजे मध्येच कुठे मोडू नको. अरे मोडू नको, मोडू नको, वाकडा व्हायला की संपला विषय. तर तसाच हे कर. ये लय उपटला ये.
नाही भाई बस तेवढाच मी हलवला. आता बटर बघ कसा काढतोय, काढ. हॅट हॅट मायला ते बघा सापडे नव्हती, हे बघा बुंद्यातून जाऊन काढलेला वरती. आता ह्याने काढूया ते आंबे आणि मग डायरेक्ट तुम्हाला काढले की दाखवतो. अजून मानगा निघाला नाही, थोडा बाकी आहे, निघाला की दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, मग हा निघाला की मग आपण तिथले पण थोडे आंबे घेऊया आणि मग घराकडे जाऊया. मग असे म्हटल्याप्रमाणे नानीच्या घरी जायचं तलवटला, जवळजवळ वीस पंचवीस मिनिटाचा बाईकवर रस्ता आहे, गुढी उतरवायची आहे. तो सर्व करून पटापट तुम्हाला घराची टूर पण द्यायची आहे. तिथे आता पटापट आंबे काढतो थोडेफार आणि मग निघूया आपण घराकडे जायला. ठीक आहे, चलो बाय बाय. भाई आम्ही दोन आंब्याचे आंबे काढले, थोडा दम नाही लागला, इथे ना लय दम लागला. आंबा पण चांगला मोठा आहे, ते बघा तिथं तेवढे भेटले. बस बाय, आता ताकद संपली अंगातली. यावरती होती काय मागाशी हॅलो तर आंबा डोक्यात पडला, आता डोकं दुखतंय माझा आता. त्याच्या बघा शा, पण भेटले आंबे बऱ्यापैकी भेटले. आता ना न्यायची मोठी पंचायत आहे. आधी पहिलं पिशवीत किती बसतात ते बघू, बाकीचं एक जुगाड आहे. तर बघितल्याच्या नंतर मला घरी मम्मी तर डायरेक्ट शिव्या खालतात, बस ठीक आहे खाऊ शकतो शिव्या. ह्याच्यात तर काय बसत नाहीत म्हणा, बटाटे नाही बसणार, पिशवी फाटल.
मग तेच म्हणताय
हे बघा, ही पिशवी ठेवली इथं. आता
जुगाड काढला.
ह्याच्यामध्ये टाकून आंबे आणायचे. तीन त्यात टाकले मी ना, चार पाच सहा सात आठ नऊ अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस पंचावन्न पण सत्तावन्न एक सहासष्ट आंबे काढले आम्ही. तर आता हे याच्यातून घेऊन जायचं घरी, तर जाऊन घरातल्यांच्या खायच्या शिव्या. ठीक आहे, आणि शिव्या खाऊ आणि त्यांना घरच्यांना कैऱ्या खायला देऊ. काय रे बटर?
हम्म.
सो चलो, आम्ही लोकांनी कैऱ्या काढल्या दोघांनी पण. रानात गेलेलो ना, तर कोणाचा झाड आहे आपल्याला आयडिया नाही आहे. भेटल्या आणल्या जो आणि काढलेल्या. तो पाठी बटरकडे एक पिशवी आहे, ही माझ्या हातात एक पिशवी आहे. भाई आपण आंबे काजू फणस करवंद जांभळं आलू आवळे बोरं याच्यासाठी पागल आहे गावाकडची. हा भाई आता जर का आंबे पिकायला लागले आणि जर बटर बोलला दादा ये आपण परत या ना आंबे घेण्यासाठी, दोन दिवस का होईना आपण येऊ, ट्राय करू यायचं नक्कीच. स्वतः हे आंबे घेतो, कैऱ्या घेतो सर्व. आता मी जातो दोघं पण घरी, घरी जाऊन फ्रेश होतो. जाताना तुम्हाला देऊळ दाखवतो वाडीतलं आपलं देऊळ बघून घ्या एकदा. आणि आपण आता घरीकडे जाऊया पटापट. जा पोचू थोडा धरणावरती, धरणावरून मग निघून जाऊ.
चलो मित्रांनो, मित्रांनो बघा हा आमचं पूर्ण धरण आहे. काम झालं की नाही इकडे सर्व या साईडला खाली सर्व पाणी साठणार इकडून तसं पूर्ण ह्या साईडला इकडे तिकडे सूर्यदेव मावळ तिकडे चाललेत, मावळ तिकडे. आणि इकडे आम्ही हा इकडे बटर आणि हा धरणाचा वरचा भाग आहे. इकडे रेती सिमेंट आणून टाकले, काम चालू आहे. सो बघा चला आता जातो मी डायरेक्ट घरी. घरी जायच्या आधी तुम्हाला देऊळ दाखवतो एकदा. ती तिकडे आपली खाली वाडी आहे, ते बघा तिकडे दिसतंय तुम्हाला माझ्या बोटा तिकडे ते आपलं देऊळ आहे आणि आपली खाली इकडे वाडी सर्व. आणि इकडे सर्व पुरा सह्याद्री, सर्व सह्याद्री माउंटेन रेंज आहे ही. सो जाऊया आता खाली देवळाकडे. बरं देवळाकडे जाणार ना आपण? हां हां तर चला आता तुम्हाला डायरेक्ट देऊळ दाखवतो मी. देऊळ बघून घ्या आपलं. ज्याला बाकी मी मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे तरी एकदा परत दाखवतो देऊळ. देऊळ बघून या, पाणी पिऊया आणि सर थेट घराकडे, घराकडून मग तिकडे तलवटकडे जायचं आहे. चलो या.
जो वाटतात हे कातकरी दोघं पण
भाई एका दिवसामध्ये गावाला आलो पण एका दिवसामध्ये रंगबिंग सर्व उतरला, सर्व चेंज झाले एकदम.
कातकरी वाटतो.
भाई नेहमीच आहे गावी आलो की कसं आहे ना, मुंबईला आल्यावरती राहणीमान वेगळं असते, गावी आल्यावरती गावसारखं राहायला आपल्याला आवडतं.
विठ्ठल रुक्माई मंदिर.
चालू का? हे आपल्या वाडीचं मंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिर. सो आता बाहेरून बघून घ्या, जा आतमध्ये.
राधर
हे बघा मित्रांनो, बघा आपलं विठ्ठल रखुमाईचं मंदिर वाडीतलं. अशा प्रकारे पूर्ण मंदिर आहे, आपली पालखी. ठीक आहे, तर चला तरी पण बघितलं, आता आपण जाऊया आपल्या घराकडे. ठीक आहे, फटाफट पाणी पण घेऊया काय, गार पाणी हा मडक्यातला. आता आलेच बरं की तीन चार वर्षापूर्वी नवीन मंदिर बांधले गेले पूर्ण. हा, श्री विठ्ठल रखुमाई मंदिर, रखुमाई मंदिर. इकडे तुळस, मंदिराची गुढी आणि इकडे नाही ना आपण नवीन बांधल्यापासून
बासष्ट वर्ष आली, बासष्ट बासष्ट वर्ष आली, बासष्ट. हा तीन चार होते.
तीन चार वर्ष झालेली आहेत उद्घाटन करून. सो चला या तिथं पाणी पिऊया काकूंच्या इथं. ठेवलीच असते इकडे काकी घर, काकीचं घर बांधलं जाते, तर इकडे राहत आहेत. ओके, हे गार पाणी पिऊया आणि आपल्या घराकडे निघूया. चला नाही आहे फोनवरती बोलते. अगं मी आहे, घराचं काम चालू आहे. आपल्याकडे मित्र सर्व जांभ्याची घरं बांधतात, सर्व जांभा खडक या बघा. हा सर जांभा खडक आपण आलो ॲक्च्युली पाणी पियाला. सर बघा अशा पद्धतीने सर्व जांभ्याची घरं बांधली जातात. हे हॉल आहे, इकडे पाठी किचन, हे दोन रूम है ना, हे पडवी, पाठची पडवी, इकडे सर्व बाथरूम वगैरे सर्व ह्या साईडला. सो चला पाणी पण झालं आहे, आता घराकडे जाऊया. आणि हातात तुम्हाला मी आता आपल्या घरची टूर देतो, दाखवतो सर्व घर आपलं.
चला आता तुमच्या युट्यूबला जाणार.
ठीक आहे, चला. हे काकी आहे, ह्या काकीचं घर बांधलं जातं आहे.
नाही लागत. अगो
पाडेकर काकी, पाडेकर. चला काकी झाली गुढी उतरवली?
हा ये. हो, आताच उचलली ते अजून काय ठेवायचे ते. बरं आहेस ना?
अच्छा अच्छा, हो मी बरं, तुम्ही बरं ना? चालेल चला,
हे काय करत चालला तू?
शूट करतो, व्हिडिओ काढतो. सो चला जाऊया आता आपल्या घराकडे. होय इकडे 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 हाय काय काय झालं? काय झालं? काय बरं आहे? काय बोलतो? आई कुठे गेली? घरात आहे?
मावशी.
काय? हा? काय बोलताय?
बाबा घेऊन ये, मला नाही येऊ तिकडे.
काय बोलते?
हे खांबे, दत्ताराम खांबे.
हाँ, क्या करने का भाई?
चल.
परवा बांधली ती.
अच्छा.
हा.
आणि हा.
आहे दादा, बरे आहेत.
जेवा.
आता काय चालतात वगैरे आता?
हम्म?
चालतात वगैरे आता.
काय किती रे बाबा तुला उकाडलं नाही रोज असाच ना?
आता रोज नाही का, इकडे आले म्हणून, तिकडे नाही.
हो हो. आणि अ, दुसरा बाबा?
आहे तो पण बरं आहे.
तो आला होता गणपती शिमग्या.